9 बचत गटातील सुमारे शेकडो महिलांच्या प्रवेशाने मध्य मतदारसंघात शिवसेनेची ताकद वाढली आहे. प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात आज मध्य मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार प्रदीप जैस्वाल यांनी भव्य पदयात्रा काढली. पाठिंबा दिलेल्या बचत गटामध्ये क्षितिजा महिला बचत गट, केतकी महिला बचत गट, निर्भया महिला बचत गट, आस्था महिला बचत गट, संस्कृती महिला बचत गट आणि लावण्या महिला बचत गट या बचत गटांचा समावेश आहे. यावेळी महिलांनी प्रदीप जैस्वाल यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला आणि सांगितले, महायुती सरकारने महिलांसाठी अनेक योजना आणल्या, याचा लाभ सर्वसामान्य महिलांना होत आहे. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कामावर प्रभावित होऊन आम्ही आज शिवसेनेत प्रवेश करत आहोत. यावेळी बोलताना प्रदीप जैस्वाल यांनी पाठिंब्याबद्दल आणि पक्षप्रवेश केल्याबद्दल सर्व महिला बचत गटांचे आभार मानले आणि 100% मतदान करून मोठ्या मताधिक्याने निवडून आणा अशी विनंती केली. यावेळी शहरप्रमुख विश्वनाथ राजपूत, शिवाजी कवडे यांची उपस्थिती होती. तर या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिवाजी सावंत, गणेश सावंत, बालाजी परपिले यांनीही प्रयत्न केले.